नमस्कार, मी वैद्य योगेश माईणकर. मी गेल्या 18-19 वर्षापासून सांगलीमध्ये आयुर्वेदिक प्रॅक्टिस करतो आहे. एक सहज कुतूहल म्हणून मी परवा एक प्रयोग केला. माझ्याकडं आलेल्या एका पेशंटचं, ज्या बऱ्याच वर्षापासून मधुमेहासाठी औषधं घेत आहेत, तर त्यांचं रक्त मी एका सिरिंजमध्ये घेतलं, ते वेगवेगळ्या 4 बाटल्यांमध्ये भरलं आणि 4 नामांकित लॅबकडं पाठवून दिलं. या 4 लॅबचे जे रिपोर्ट आलेले आहेत त्यामध्ये खूप मोठा फरक आहे. यात पहिला जो रिपोर्ट आहे त्यांनी 126 या पेशंटची ब्लड शुगर दाखवली, दुसऱ्या लॅबनं 300 ब्लड शुगर दाखवलेली आहे, तिसऱ्या लॅबनं 390 आणि चौथ्या लॅबनं 421. हे सगळे तज्ज्ञ डॉक्टर आहेत. लॅब ज्या आहेत त्या खूप जुन्या लॅब आहेत, क्वालिफाईड डॉक्टर्स आहेत, पण आपल्याला रिपोर्टमध्ये 126पासून 421पर्यंत व्हेरिएशन आपल्याला आढळतं आहे. तर खरंच विचार करण्याची गोष्ट आहे की यातल्या कुठल्या रिपोर्टवर आता विश्वास ठेवायचा आणि कुठल्या रिपोर्टला अनुसरून आपण औषधं घ्यायची किंवा डॉक्टरनी कुठल्या रिपोर्ट खरा मानून औषधं द्यायची. या सगळ्यानंतर मी एकाच कन्क्लुजनला आलेलो आहे की या रिपोर्टमध्ये काही टेक्निकल प्रॉब्लेम्स असू शकतात, काही मॅन्युअल प्रॉब्लेम्स असू शकतात. तर या रिपोर्टच्या फार नादाला न लागता, फार रिपोर्टवर भरोसा न ठेवता तुम्ही तुमच्या स्वतःच्या शरीरावर विश्वास ठेवा. तुम्हाला काय लक्षणं दिसत आहेत, तुम्हाला काय त्रास होतो आहे याकडं फक्त लक्ष द्या. आतल्या रिपोर्टकडं किंवा आत तुमचं शरीर काय सांगतं याकडं जास्त लक्ष द्या, फार रिपोर्टच्या मागं लागू नका, असं मला इथे तुम्हाला सांगावंसं वाटतं आहे. तर फक्त मी सांगतोय म्हणून किंवा मला हा अनुभव असा आला म्हणून माझ्यावर विश्वास ठेवायची गरज नाही आहे किंवा मी तुम्हाला तसं सजेस्ट पण करत नाही आहे. तुम्ही स्वतः हा प्रयोग करून बघा. तुमचं जे तुम्ही रक्त तपासणी करताय दर महिन्याची, ती एकाच वेळी 2-3 लॅबमध्ये करून बघा. काय अक्कलखाती एक 500-700 रुपये जातील, पण नेमकं शरीरात तुमच्या काय घडतंय हे तुमचं तुम्हाला नक्की कळेल. काही शंका आली तर तुमच्या जवळच्या वैद्यांशी तुम्ही संपर्क.